मोत्यांचा हार कुठेच मिळत नव्हता. राजाने सर्व सेवकांना विचारले, तुम्ही कुठे मोत्याचा हार पाहिला का? प्रत्येक जण म्हणाला, मला माहीत नाही. मोत्यांचा हार घेतल्याचे कोणीच कबूल होईना. यातून कोणता मार्ग काढावा याचा विचार राजा करत होता. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. नवनवीन गोष्टींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. फार वर्षांपूर्वी जोधपूर नावाची नगरी होती. तिथे सोमदेव नावाचा राजा राज्य करत होता. तो फार दयाळू होता आणि आपल्या प्रजेचा आवडता राजा होता. एक दिवस राजाने आपल्या राणीला सुंदर मोत्यांचा हार भेट दिला. राणीला हा हार खूप आवडला. तिने तो आनंदाने घातला. एक दिवस राणी आणि तिच्या सख्या एका नदीवर स्नानासाठी गेल्या. त्यावेळी राणीने आपल्या गळ्यातील मोत्यांचा हार काढला आणि एका खडकावर ठेवला. राणीच्या आसपास काही सेवक मंडळी देखील उपस्थित होती. दूर अंतरावर उभे राहून ते पहारा देत होते. राणी आंघोळ करून काठावर आली. तिने खडकावर पाहिले तर तिचा मोत्यांचा हार जागेवर नाही. सर्व सख्याही लगेच राणीच्या जवळ आल्या. सगळीकडे बातमी पसरली, राणीचा मोत्यांचा हार हरवला. मोत्यांचा हार कुठेच मिळत नव्हता. राजाने सर्व सेवकांना विचारले, तुम्ही कुठे मोत्यांचा हार पाहिला का? प्रत्येक जण म्हणाला, मला माहीत नाही. मोत्यांचा हार घेतल्याचे कोणीच कबूल होईना. यातून कोणता मार्ग काढावा याचा राजा विचार करत होता. तेव्हा त्याला सुचले. राजाला वाटलं आपले सेवक प्रामाणिक नाहीत. त्याला फार दुःख झालं. त्याने नगरात दवंडी पिटवली. जो कोणी मोत्यांचा हार सापडवून देईल त्याला बक्षीस देण्यात येईल. तरी देखील कोणीही पुढे आलं नाही. शेवटी सोमदेव राजाने स्वतःच एक युक्ती केली. त्याने दुसऱ्या दिवशी दरबार भरवला. सर्व सेवकांना बोलवलं आणि म्हणाला, चोर कोण आहे ते मला माहीत आहे. तो इथे हजर आहे. तुम्ही त्याला पाहू शकता. त्याच्या केसात मोराचा पीस चिकटलेला आहे. सेवकांनी हे ऐकले आणि एकमेकांच्या डोक्याकडे पाहू लागले. एका सेवकाने मात्र डोक्याला हात लावला. राजाने ते पाहिले आणि ओरडला, हा पहा चोर, पकडा या चोराला.
राजाच्या सेवकांनी त्याला पकडले. सेवकाने चोरी कबूल केली. त्याने राजाची क्षमा मागितली. राजा खूप दयाळू होता. त्याने सेवकाला क्षमा केली आणि सांगितलं की पुन्हा कधीही चोरी करू नकोस. त्यानंतर सेवकांनी कधीही चोरी केली नाही.